नमस्कार मित्रांनो, आपण शेळीपालन आणि कुक्कुटपालन करतो.
इकडून
आता बघू शकता आपल्या शेळ्यांच्या पाठीवरचे केस वगैरे जात आहेत, बारीक टिपके वगैरे पडत आहेत आणि केस गळती होणे यावर उपाय म्हणून आपण परमॅंगनेट पोटॅशियमची पुडी वापरतो.
बघू. लांबून लांबून घ्या ते.
अशा पद्धतीनं त्यांना लावायचं, 4 ते 5 दिवस लावायचं, चांगला फरक जाणवतो, खूप छान रिझल्ट आहे.
लांबून घ्या ना मग. त्यांचा आवाज नाही रेकॉर्ड होता.
हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे ज्या शेळी पालकापर्यंत डॉक्टरची लवकर वेळेवर नाही जाऊ शकत अशा पद्धतीने आपण व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून शेळी पालक हा व्हिडिओ बघून त्यांचा शेळीचा इलाज करेल.
बोकडे कुठे हो त्याला ते तोंडाला मावा आलता त्याच्या. येते.
थोडक्यात थोडं. आणि शेळ्यांच्या तोंडाला मावा वगैरे नाही यावर बी उपाय आहे. परमॅंगनेट पोटॅशियमनं थोडं धुवून घ्यायचं त्यांच्या तोंडाला आणि त्यानंतर आपण हे करून घ्यायचं.
जवळ घ्या, इकडे जवळ घ्या.
हे मॅक्स म्हणून मलम आहे, तो त्यांच्या तोंडाला लावायचा. बघू शकता हे मावा आलेला आहे आपल्या शेळ्यांच्या तोंडाला, तर यावर खूप छान उपाय आहे.
इकडून लांबून घ्या, ती क्रीम द्या.
कारण ज्या शेळी पालकापर्यंत डॉक्टर वेळेवर पोहोचत नाही त्यासाठी हा तुम्ही डॉक्टर येईपर्यंत हा इलाज करू शकता.
शेळ्या द्या ना, अशा शेळ्या क्रीम द्या.
थोड्या इलाजातच इलाज केलेला चांगला असतो. अशा पद्धतीने आपण नियोजन वगैरे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. शेळ्यांना चारा वगैरे टाकलेला आहे, त्यानंतर तो चारा खातात ते. कारण आपण जे नियोजन केलेलं आहे का हे अशा पद्धतीने. आणि शेळ्यांना तात्काळ इलाज करणं हे गरजेचं आहे, कारण त्यांना माव वगैरे आला तर तोंडाला, तर त्यांना खाण्यास त्रास आणि शेळी काही खात नाही बा. त्यामुळे थोडक्यात थोडक्यात लवकर इलाज करायचा. कारण शेळी पालकांना ही कळकळीची विनंती आहे, जर थोडा बी आजार असला तर डॉक्टरांना किंवा तुम्ही जर जमत असेल तर तुम्ही किंवा डॉक्टरांना तात्काळपणे घेऊन येणे, कारण थोडक्यात इलाज केला तर शक्यता चांगली असते. किंवा फार अडचण आल्यानंतर मग खूप.